नमस्कार, मधुराच्या किचनमध्ये स्वागत आहे आपलं. आज मी इथं करत आहे उडदाच्या डाळीचे माडगे आणि त्यासाठी मी इथे घेतलेली आहे थोडी काटाच्या खाली वाटी एक उडीद डाळ आणि ती आता मी स्वच्छ धुवून भाजून घेत आहे. आता मी गॅस ऑन केलेला आहे आणि गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. आता ही मी डाळ धुवून घेतलेली आहे, कारण दुकानात डाळीला पावडर लावलेले असतात त्यामुळे धुवून घेतलेली आहे. घरची डाळ न धुता घेतली तर चालली असती. आणि ही डाळ आता मी पिवळसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. ही डाळ व्यवस्थित अशी पिवसर रंगावरती मी भाजून घेतलेली आहे आणि आता गॅस बंद करते. दहा पंधरा मिनिट डाळ कोमट होण्यासाठी ठेवते आणि नंतर मिक्सरच्या भांड्यातून त्याचं पीठ करून काढते. आपण पाहू शकता ही मी उडदाची डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक असं याचं पीठ करून घेतलेलं आहे. आता मी गॅस ऑन करून इथे माडगं शिजवण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये. आपल्याला जेवढं माडगं हवं आहे त्याच्या अंदाजानुसार आपण पाणी ठेवू शकतोय. मी इथं अंदाजे दीड ते पावणे दोन लिटर पाणी ठेवलेलं आहे. इथं आपल्याला या पातेल्यामध्ये जे पाणी ठेवलेलं आहे त्यामध्ये आता गूळ आणि मीठ मिक्स करायचं आहे आणि मला जास्त गोड करायचं नाही माडगं, त्यामुळे मी याच्यात एक चमचा मीठ मिक्स केलेलं आहे. आणि आता याला उकळी आल्यानंतर याच्यामध्ये आपण जसं आपल्याला घट्ट आणि पातळ पाहिजे त्या प्रमाणात तांदूळ मिक्स करायचे आहेत. मी याच्यामध्ये फक्त पाव पाव वाटी तांदूळ मिक्स करणार आहे. हे बघा, मी इथं वाटीमध्ये पाव वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि मी आता ते स्वच्छ धुवून घेऊन पाण्यामध्ये घालणार आहे. हे बघा, धुवून घेतलेले तांदूळ मी या पाण्यामध्ये मिक्स करत आहे. पाण्यामध्ये मी तांदूळ घातलेले आहेत. आता ह्या पाण्यामध्ये मी फक्त अर्धा चमचा सुंठपूड घालणार आहे आणि त्यानंतर मी इथं कोमट पाणी घेतलेलं आहे दीड वाटी काढून, त्याच्यामध्ये मी पीठ मिक्स करणार आहे.
आता या उकळी आलेल्या पाण्यामध्ये मी फक्त मीठ आणि तांदूळच घातलेले आहेत आणि अर्धा चमचा फक्त सुंठ पूड घातलेले आहे. वेलची वगैरे जास्त काही पदार्थ घातलेले नाहीत, कारण उडदाच्या डाळीला आमचा खमंग असा वास असतो, त्यामुळे माडग्याचा वास खमंगच येतो. आणि मी आता गाठी होऊ नये यासाठी हे जे पीठ कोमट पाण्यात कालवून घेतलेले आहे ते पीठ मी ह्या उकळलेल्या पाण्यामध्ये ओतत आहे आणि ते पळीने व्यवस्थित मिक्स होण्यासाठी हलवत आहे आणि दहा मिनिटं शिजण्यासाठी ठेवत आहे. आता हे मिश्रण असं व्यवस्थित उकळल्यानंतर तांदूळ आणि डाळीच्या पिठाचं याच्यामध्ये मी घालणार आहे हा खिसून घेतलेला गूळ थोडासा. याच्यातला मी पाऊण भाग घालणार आहे फक्त, कारण मला जास्त गोड नको आहे माडगं. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त गूळ घालू शकता. आणि आता मी हे दोन मिनिटं फक्त उकळी आणून लगेच खाण्यासाठी म्हणजेच माडगं पिण्यासाठी सर्व करणार आहे. हे आता आपलं माडगं व्यवस्थित शिजून तयार झालेलं आहे आणि मी आता गॅस बंद करत आहे. हे माडगं आता मी पिण्यासाठी सर्व केलेलं आहे.
हा, मस्त आहे, एक number.
Thank you दादा.